पंतप्रधान Narendra Modi हे पालघरमधल्या वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. मात्र मोदींच्या आगमनापूर्वीच या प्रकल्पाचा निषेध व्यक्त करत तेथील मच्छीमारांनी आपल्या व्यवसायासाठी न जाता बोटींना काळे झेंडे व फुगे लावून घेराव केला आहे. मोदी हे वाढवण बंदर तयार करून नोकऱ्या उपलब्ध करून देतो म्हणत एकीकडे मच्छीमारांचा व्यवसाय उद्ध्वस्त करत आहेत, अशा संतप्त प्रतिक्रिया येथील मच्छीमारांकडून देण्यात आल्या आहेत.
इतका तीव्र होत असताना अशा पद्धतीचं उद्घाटन हे आमच्यावरती अत्यंत अन्याय आणि संपूर्ण लादण्याचा प्रकार जो काही हा गव्हर्नमेंटने चालवलेला आहे हा अत्यंत लांछनास्पद आणि निषेधार्ह असा आहे. या संपूर्ण बंदरामुळे आमचे संपूर्ण मच्छीमार समाज हा उद्ध्वस्त होणार आहे. हा उद्ध्वस्त होत असताना वडिलोपार्जित परंपरागत आलेला हा व्यवसाय याला आम्ही सर्व मुकणार आहोत. याच्यामध्ये एक विशेष बाब म्हणजे जवळजवळ 25 ते 30 हजार कुटुंब याच्यामध्ये प्रभावित होणार आहेत. या प्रभावित होणाऱ्या कुटुंबाची जबाबदारी कोण घेणार आहे का, यांचं नेमकं प्रश्न या ठिकाणी आम्ही उपस्थित करत आहोत. या ठिकाणी हा प्रकल्प किती बाधित ठरणार आहे, तो नुसता मच्छीमार, आदिवासी, या संपूर्ण मच्छीमारी क्षेत्रावरती जो काही समाज अवलंबून आहे तो आदिवासी समाजसुद्धा अवलंबून आहे, तो देखील यातून संपूर्ण परागंदा होणार आहे. त्याच पद्धतीने येथील शेतकरी, बागायतदार, डायमेकर हे देखील देशोधडीला लागणार आहेत. अशा वेळेला हा प्रकल्प विकासाच्या नावाखाली इथे येत असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. हा विकास नसून हा भकास आहे आणि अगोदरच आत्मनिर्भर असलेल्या जनतेला संपूर्ण उद्ध्वस्त करून जर का देशाची प्रगती साधू पाहण्याचा जर का मनसुबा आहे, जर का सरकार मनात असेल तर त्याला आम्ही तीव्र असा
आणि समुद्राचे राजे आमचे मच्छीमार आहेत. समुद्राचे खरे मालक आमचे मच्छीमार असताना त्यांना कुठल्याही पद्धतीने विश्वासात न घेता, त्यांच्याशी कुठलीही बातचीत न करता हा जो जबरदस्तीने आमच्या मच्छीमारांवर लादत असलेला प्रकल्प आहे, ह्याला लोकशाही म्हणावी की हुकुमशाही म्हणावी? त्या निषेधार्थ आमच्या मच्छीमार बोटी आज धंद्याला न जाता सर्व बोटींवर काळे झेंडे लावून, काळ्या पताका लावून आम्ही आमच्या प्रतिक्रिया व्यक्त करतोय की समुद्रामध्ये, खाडीमध्ये सगळं घेराव करत आहे. ह्याची सुद्धा दखल शासनाने घ्यावी, ह्याच्यावर सुद्धा शासनाने लक्ष असं.